हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या तीस मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. मराठी कॅलेंडरनुसार हा वर्षातला पहिला दिवस आहे आणि या दिवसापासून नवीन वर्षाची सुरुवात होते. गुढीपाडवा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी सोनं चांदी खरेदी केली जाते, तसेच नवीन गोष्टींची सुरुवात याच दिवशी केली जाते. तसेच काही नवीन वस्तूंची खरेदी आपल्याला करायची असेल तर ती सुद्धा या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती केली जाते. ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण या दिवशी केलेली होती, तर हाच तो पवित्र दिवस आणि ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा साजरा केला जातो. असं म्हणतात की या दिवशी विश्वातील तेजतत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि त्या आपण अधिकाधिक प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच गुढीपाडवा हा सण गुढी उभारून साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. त्यामुळे एका रात्री तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तेहतीस वर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. तर पहा, आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा माता ही असतेच. अन्नपूर्णा ही एक देवी जी आहे तर ती आदिशक्ती पार्वतीचं रूप मानलं जातं आणि या देवीचं धार्मिक महत्त्व खूप मोठं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला एक खूप महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती अर्पण केली जाते. त्यामुळे घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. तर या दिवशी जर आपण ही वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण केली तर आपल्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता, पैशांची कमतरता भासणार नाही.
आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही नक्कीच पाहिलेली असते. हातामध्ये पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता पार्वतीचं एक रूप आहे. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं काम अन्नपूर्णा देवी करत असते, म्हणून दररोज घरात तिची पूजाही केली जाते. आपल्याकडे लग्न झालेल्या मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती दिली जाते, तर त्यामागे हा हेतू असतो की त्या मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी की हे अन्नपूर्णा माझ्यावरती प्रसन्न हो, मी जो काही स्वयंपाक करते त्याची रुची त्याला येऊ दे आणि अन्नात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ देत आणि माझ्या मनात मातृभाव हा जागा होऊ दे. आसपास कोणीशी कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ दे. भुकेल्यांना अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागो आणि ज्या घरात मी लक्ष्मी म्हणून जाणार आहे तर त्या घरात कधीही अन्नधान्याची पैशा पैशाची कमतरता भासू नये यासाठी ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती मुलीला दिली जाते. आणि म्हणून जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, घरातून अन्नधान्य हे जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल किंवा खाल्लेल्या अन्नातनं काही बाधा होत असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, तर तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याच घरांमध्ये असं होतं की एकामागून एक सदस्य जे आहे तर ते आजारी पडत असतात. जर अन्नपूर्णा माता ही घरात प्रसन्न नसेल तर घरामध्ये आजारपण सुद्धा येत असतं आणि म्हणूनच विशिष्ट तिथींवरती अन्नपूर्णा देवीला काही वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. आपल्याला नेहमी अन्नपूर्णा माता ही तांदळामध्येच ठेवून आपल्या देवघरामध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये आपण ठेवत असतो, पण गुढीपाडव्याच्या दिवशी ही एक वस्तू जी आहे तर ती अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची असते. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवघरातल्या देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर लगेचच तुम्ही ही वस्तू अर्पण केली तरीही चालेल किंवा तुम्ही दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा ही वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला देवघरातला दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर या मूर्तीवरती तुम्हाला स्वच्छ पाण्याने किंवा पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा, ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा या मंत्राचा जप करायचा आहे. अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. अभिषेक करून झाला की मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहे. एक वाटी घ्यायची आहे, स्टीलची खोलगट वाटी घ्या किंवा चांदीची वाटी असेल तर ती घ्या. तर त्याच्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावून त्यावरती ही अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला धणे घ्यायचे आहेत. धणे आपण स्वयंपाकघरामध्ये वापरत असतो तेच धणे जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. उजव्या हाताच्या पाच बोटांनी हे जे धणे आहेत तर ते अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना तुम्ही ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकता. तर हे धणे आपल्याला इतके अर्पण करायचे आहेत की अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत येतील एवढे धणे जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला सप्तधान्य आपल्या घरामध्ये जे काही अवेलेबल असेल तर ते घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी ज्या काही डाळी असतील तर तसं सप्तधान्य तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि हे धान्य तुम्हाला माता अन्नपूर्णा समोर ठेवायचं आहे. त्यानंतर त्या धान्याला हळदी कुंकू लावायचं आहे. अन्नपूर्णा मातेला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे.
त्यानंतर फुल अर्पण करायचं आहे आणि यानंतर अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे तर ती तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये उचलून आणायची आहे. स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्हाला तुमच्या गॅसची पूजा करायची आहे. पुन्हा तिथे अन्नपूर्णा मातेची तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला फक्त ठेवताना ते इतर कोणालाही दिसणार नाही, तिथे तुम्हाला ठेवायचे आहे. तर उद्याच्या दिवस दिवसभरामध्ये तुम्ही स्वयंपाकघरामध्ये लपवून ठेवायचे आहे. हे सप्तधान्य सुद्धा तुम्हाला तिथेच अन्नपूर्णा मातेजवळ ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर ही मूर्ती अशा ठिकाणी ठेवा की तिच्यावरती कोणाच्याही म्हणजे बाहेरच्या व्यक्तींची नजर पडणार नाही. जेव्हा तुम्ही अन्नपूर्णा मातेची पूजा स्वयंपाकघरामध्ये करणार आहात तर तेव्हा तुम्हाला मनोभावे दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेला तुमच्या घरात नेहमी प्रसन्न राहण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आणि धनधान्य संपत्ती पैसा कमी पडू नये असे तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर ही मूर्ती तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये एखाद्या चांगल्या जागेवरती ठेवून द्यायची आहे. आता या दिवशी धणे का अर्पण करायचं आहे तर पहा, गुढीपाडव्याला सोनं चांदी खरेदी केली जाते, पण सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान ही वस्तू जी आहे तर ते म्हणजे धणे. तर या दिवशी तुमच्या घरामध्ये धणे खरेदी करून तुम्हाला आणायचं आहे. धण्याला या दिवशी खरेदी करण्याला खूप महत्व आहे आणि म्हणून या दिवशी धणे जे आहे तर ते अन्नपूर्णा मातेला अर्पण केलं जातं. धणे जे असतात तर ते धणे म्हणजे लक्ष्मी समान मानले जातात आणि या दिवशी आपण धणे अन्नपूर्णा मातेला अर्पण केले तर माता अन्नपूर्णा नेहमी आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. तर दुसऱ्या दिवशी हे धणे काय करायचं आहे तर बघा, ते काढून तुम्ही मसाल्यामध्ये वापरू शकता. त्यातले थोडेसे धणे एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवायचे आहेत. तर ते सप्तधान्य जे असणार आहे तर ते मात्र तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. आणि पुन्हा अन्नपूर्णा माता नेहमी तांदळामध्ये आपण जे आपल्या देवघरामध्ये ठेवतो तिथे तुम्हाला थोडेसे नवीन तांदूळ घ्यायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही एक वस्तू उद्या अन्नपूर्णा देवीला आवर्जून अर्पण करायची आहे. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे, नक्की करा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितला गेलेला हा उपाय आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.